Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अ प्रवर्गामध्ये होत असलेल्या बोगस घुसखोरी थांबविण्यात यावे, गोरसेना माहूर यांची मागणी. अँकर माहूर येथील तहसीलदार तहसील कार्यालय माहूर यांना विमुक्त जाती अ प्रवर्गामध्ये होत असलेल्या बोगस घुसखोरी थांबविण्यासंदर्भात गोरसेना शाखा माहूर तालुका यांच्याकडून निवेदन सादर करण्यात आले. तेव्हा गोरसेनेचे माहूर तालुका अध्यक्ष आशिष राठोड, नांदेड जिल्हा सचिव डॉक्टर अर्जुन पवार, सजपाचे तालुका अध्यक्ष रविभाऊ राठोड, तालुका प्रसिद्ध प्रमुख अरविंद राठोड, सहसदस्य आकाश नायक, वसंत राठोड, सचिन नायक, विश्वजित राठोड, राहुल राठोड, अमोल राठोड, प्रमोद राठोड, गोपाल राठोड व ओंकार राठोड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी गणेश वाडेकर, माहूर.